मुंबईतील मलाड मालवणीच्या टाउनशिप शाळेच्या खासगीकरणाला काँग्रेसचा विरोध. मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार varsha gaikwad आणि आमदार aslam sheikh यांच्या नेतृत्वात खासगीकरणाविरोधात काँग्रेसचं आंदोलन. मुंबई महापालिकेच्या भ्रष्टाचाराचं आणखी एक उदाहरण म्हणजे ही शाळा, खासदार varsha गायकवाडांचा आरोप. पालकांना, स्थानिकांना आंदोलनात सहभागी होण्याचं काँग्रेसचं आवाहन. मालवणीच्या शाळेमध्ये पालक आणि शिक्षक यांची बैठक. बैठकीमध्ये मंगलप्रभात लोढा उपस्थित. लोढांना आंदोलकांचा घेराव. ganeshotsavat पुन्हा ठाकरे बंधूंच्या भेटीची शक्यता. ganeshotsavat उद्धव ठाकरेंना निमंत्रणाचं सरप्राईज, amit thackerayंचं वक्तव्य. amit thackerayंनी आशिष शेलारांची भेट घेतली. ganeshotsav काळात शाळा कॉलेजांच्या परीक्षा पुढे ढकला या मागणीसाठी भेट झाल्याची amit thackerayंची प्रतिक्रिया. ashish shelar amit ठाकरेंमध्ये स्वतंत्र बैठक. राज ठाकरे आणि शेलार हे जुने मित्र, त्यांच्यात दुरावा कधीच नव्हता. बैठकीनंतर amit thackerayंचं वक्तव्य, त्यामुळे दोन्ही नेत्यांच्या मैत्रीचं पुन्हा पॅचअप झाल्याची चर्चा. मुंबईमध्ये ठाकरेंची युवा सेना कार्यकारिणी निरीक्षकांची आज बैठक. शिवसेना भवनात बैठकीचं आयोजन. आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई बैठकीला उपस्थित राहणार. एमसीएच्या शरद पवार क्रिकेट संग्रहालयाचं आज उद्घाटन होणार. वानखेडे स्टेडियम इथे संग्रहालयाची उभारणी. कार्यक्रमाला सुनील गावस्कर, शरद पवार आणि ashish shelar उपस्थित राहणार. राज्य साहित्य संस्कृती मंडळाकडून राम गणेश गडकरींचं राजसन्यास नाटक शासकीय संग्रहातून वगळण्याचा ठराव मंजूर. सूत्रांची माहिती. संभाजी महाराजांची नाटकातून प्रतिमा मलिन केल्याचा आरोप होता. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या 199 महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. सगळ्या महिलांना अपात्र ठरवून त्यांच्यावर लवकरच कारवाई होणार, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा इशारा. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मानवी आरोग्यावर कबुतरांचा परिणाम तपासण्यासाठी 13 जणांची तज्ज्ञ समिती. समितीनं पहिल्या बैठकीपासून 30 दिवसांच्या आत शासनाला आपला अहवाल सादर करणं अपेक्षित आहे. नाशिकच्या गुलालवाडी व्यायामशाळेचा ganeshotsav वादात. गुलालवाडी व्यायामशाळेचे अध्यक्ष मनमानी कारभार करत असल्याचा लेझिम पथकाचे प्रशिक्षक बाळासाहेब देशपांडेंचा आरोप. विदर्भाचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभव म्हणून ओळखला जाणारा मारबत उत्सव आज मोठ्या उत्साहात साजरा. काळी आणि पिवळी मारबतची मिरवणूक काढण्याची परंपरा. नागपुरात मारबत मिरवणुकीत तत्कालीन सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रश्नांना हात घालत बडगे काढण्याची परंपरा. मारबत उत्सव मिरवणुकीमध्ये ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या आयात शुल्काचा विरोध दर्शवणारा बडगा.
अहिल्यानगरच्या शनी शिंगणापूरमध्ये लाखो भाविकांची गर्दी. श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस आणि अमावास्येचा दुर्मिळ योग. सोलापूरमध्ये झाडाच्या फांद्या कापताना झाडावरून पडून महापालिका कर्मचाऱ्याचा मृत्यू. अतिरक्तस्राव झाल्यानं उपचारादरम्यान मृत्यू. महापालिकेच्या उदयन विभागामध्ये माळी म्हणून ते कार्यरत होते. परभणीच्या बोरीमध्ये चड्डी गँगचा धुमाकूळ. 3 ते 4 लाखांचा ऐवज लंपास केला. 6 ते 7 जणांची गँग सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सिंधुदुर्गच्या कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांचं निलंबन. नितेश राणेंनी कणकवलीतील मटका बुकीवर धाड टाकल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. लातूरमध्ये चोरी आणि घरफोडीच्या प्रकरणातील तिघांना अटक. 15,82,000 मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांची माहिती. आगामी ganeshotsav आच्या आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांची धडक कारवाई. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची चौकशी केली. 27 शस्त्र जप्त केले तर 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. भंडाऱ्यातल्या बंधाऱ्यात वाहून गेलेल्या तरुण शेतकऱ्याचा मृतदेह 2 किलोमीटर अंतरावर सापडला. शेतातील पाळीव जनावरं आणण्याकरता बंधारा ओलांडून जात असताना पाण्याच्या प्रवाहात हा तरुण वाहून गेला होता. शेतकरी कर्जमाफीवरून दैनिक सामनातून सरकार आणि मंत्र्यांना चिमटे. मंत्र्यांची घोटाळ्याची फाईल नशीबवान, कर्जमाफीची फाईल कमनशिबी. धनंजय मुंडेंच्या घोटाळ्याची फाईल गायब झाल्यावरून टीका. भुईमुगाच्या रोपट्याला शेंगा खाली असतात की वर हे देखील माहीत नसलेले शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतायत. भाजप नेते केशव उपाध्यांचा संजय राऊतांवर पलटवार. तर सर्वाधिक शेतकरी आत्महत्या शरद पवार कृषी मंत्री असताना झाल्या, उपाध्यांची टीका. पंढरपूरमध्ये शेतीपिकाच्या नुकसानीचे पंचनामे आजपासून सुरू. भीमा आणि नीरा नदीकाठच्या हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पिकांचे पंचनामे करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. शेतकऱ्यांनी आता नुकसानाची सवय लावून घ्यावी. केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांचा शेतकऱ्यांना सल्ला. सरकार नुकसान भरपाई देऊ शकत नाही, पटेल यांचं वक्तव्य. 2 वर्षात जत तालुक्यातील दुष्काळ पूर्णतः हटलेला दिसेल, आमदार गोपीचंद पडळकर यांनी विश्वास व्यक्त केला. दहीहंडी उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. बारामतीत पुरंदर किल्ल्यावर जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळली. संततधार पावसामुळे जमिनीची पकड सैल झाल्यानं दरड कोसळली. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य. नंदुरबार शहर आणि परिसरामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. पावसामुळे शेतीपिकांना मोठा फायदा, तर धरणाच्या पाणीसाठ्यातही वाढ. नाशिक आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं विश्रांती घेतल्यानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग बंद. धरणातील विसर्ग कमी झाल्यानं गोदावरी नदीचा पूर ओसरला. गंगापूर धरण देखील 94% भरलंय.
चंद्रपूर जिल्ह्यातील गोढाझरी तलावाचं मनमोहक ड्रोन दृश्य कॅमेऱ्यात कैद. नागभीड तालुक्यातील गोढाझरी तलाव हा मागच्या काही दिवसांपासून ओसंडून वाहतोय. गोंदियातील पुजारीटोला धरणाचे 8 दरवाजे उघडले. 8 दरवाजातून 1,75,706 लिटरनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोकणात गवा आणि रेड्याचा वावर वाढला. रत्नागिरीतील लांजामध्ये ग्रामीण भागात दिवसाढवळ्या गवा आणि रेड्यांचा वावर. वनविभागानं उपाययोजना करण्याची स्थानिकांची मागणी. हिमाचल प्रदेशच्या मंडीमध्ये परिचारिका ओसंडून वाहणाऱ्या नाल्यावरून उडी मारून जीव धोक्यात घालून कर्तव्यावर. हुरंग गावामध्ये 2 महिन्यांच्या बाळाला लसीकरण करणं आवश्यक असल्यानं कमलादेवींनी ही जोखीम पत्करली. उत्तराखंडच्या चमोली येथील धरली इथं ढगफुटी झाली आहे. एक व्यक्ती बेपत्ता आणि एक मुलगी ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती. एसडीआरएफची टीम मदत कार्यासाठी रवाना. अनेक घरांचं नुकसान. चीनमध्ये बांधकाम सुरू असलेल्या पुलाचा एक भाग कोसळला. अपघातामध्ये 12हून अधिक लोकांचा मृत्यू तर अनेक लोक जखमी. पूल कोसळताना मोठा स्फोट झाला. पंजाबमधील होशियारपूरमध्ये एका गॅस टँकरची पिकअप व्हॅनला धडक. टँकर उलटून आग. 10 घरांचं नुकसान. दोघांचा मृत्यू तर 23 जखमी. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. शुभांशु शुक्ला यांनी अंतराळातील त्यांचे अनुभव राष्ट्रपतींना सांगितले. MiG-21 फायटर जेटचे 26 सप्टेंबरला अखेरचं उड्डाण. 62 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर MiG-21 अखेर निवृत्त होणार. अनुभवाच्या नावाखाली MRP पेक्षा जास्त दर आकारता तेव्हा पुन्हा service charge का घेता? दिल्ली उच्च न्यायालयाचा रेस्टॉरंट्सना सवाल. सेवा शुल्क म्हणजे दुहेरी छळ, न्यायालयाचे खडे बोल.